दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
आज भाजप नेते खासदार नारायण राणे यांनी खारेपाटण येथील पुरातील नुकसानीची केली पाहणी. पूरग्रस्तांची भेट घेऊन विचारपूस केली. नुकसानीचे पंचनामे तातडीने शासनाकडे पाठवा अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. तर सुख नदीचा गाळ उपसणार असल्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. खारेपाटण बाजारपेठेत पूरस्थिती निर्माण होऊन झालेल्या नुकसानीची भाजप नेते केंद्रीय माजी मंत्री खासदार नारायण राणे यांनी आज प्रत्यक्ष पाहणी केली. ज्या कुटुंबांचे नुकसान झाले त्यांच्याशी त्यांनी थेट संवाद साधला. अधिकाऱ्यांना नुकसान भरपाईचे पंचनामे तातडीने करून शासनाकडे त्याचा अहवाल पाठवा असे आदेश दिले. पुन्हा पूरस्थिती निर्माण होऊ नये म्हणून सुख नदी पात्रातील गाळ काढण्याचे काम उन्हाळ्यात युद्धपातळीवर केले जाईल असे आश्वासन यावेळी खासदार नारायण राणे यांनी दिले. मुसळधार पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र पूरस्थिती निर्माण झाली होती. यामध्ये प्रामुख्याने कणकवली तालुक्यातील खारेपाटण भागात मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झाली होती. येथील बाजारपेठेत मेडिकल, भुशारी दुकाने, हॉटेल्स, कापड दुकाने, बसस्थानक, मोबाईल शॉप, हार्डवेअर तसेच एका मंदिरात पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले होते. याच पार्श्वभूमीवर माजी केंद्रीय मंत्री तथा तथा रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे यांनी आज खारेपाटण येथे भेट देऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून देखील उद्भवलेल्या आपत्तीची माहिती घेतली. बाजारपेठेतील दुकानदारांशी खासदार नारायण राणे यांनी चर्चा करून तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रशासनाला सूचना दिल्या.
हा?
काय झालं? हा? अरे आपले अधिकारी आहेत ना.
हो, आले आले.
याच्यात एक लाख.
एक लाखाचं.
नाव काय?
संतोष तळगावकर.
एक लाखापर्यंत लवकर मिळेल असं. बरे आहात ना? साधारण अंदाज अंदाज नाही रे, असंच सांग. अधिकारी कुठे बाबा? हे त्यांना बोलाव.
पार्टी झालं ना, ते नुकसान भेटले ना आता नवीन मेडिकल.
मी मी सांगतो, आता मी ताबडतोब मिळेल असं करतो.
त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला. पाहूया काय म्हणाले खासदार नारायणराव राणे.
भागाची तुम्ही पाहणी केली, अं, काय सांगा?
नाही, नुकसान भरपाई झाली हे वास्तव्य आहे सर, त्याचं पंचनामाही झालेला आहे. झालेल्या नुकसानीचं लवकरच भरपाई मिळावी हे मी सरकारला, राज्य सरकारला सांगेन आणि मिळवून देईन. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न हे पाणी येऊ नये म्हणून एक तर नदीचा गाळ म्हणजे मे महिन्याच्या अगोदर काढला जावा यासाठी मी ड्रोजरचा प्रयत्न करेन आणि येणाऱ्या वर्षाच्या अगोदर हा गाळ काढून दिला जाईल, म्हणजे पूर येणार नाही. त्यापेक्षा जो प्रश्न आहे की वरून पाणी सोडलं जातं धरणाचं, ते कुठलंही इंटिमेशन न देता, सूचना न देता पाणी सोडतात, तर त्याबद्दल इथे बंधाऱ्याची सूचना आली आहे. एक बंधारा आहे आणि धरणवाल्यांना सांगू की विदाऊट इंटिमेशन तुम्ही असं पाणी सोडत जाऊ नका, लोकांना कळवा, लोकांना सावध होऊ द्या. नशीब इथे की मालाचीच नुकसान झाली, मनुष्यहानी झाली नाही, पण या संबंधीची काळजी घ्यायला सांगेन. आणि म्हणून बंधारा आणि गाळ काढणं हे दोन महत्त्वाचे विषय आहेत आणि ते मी मार्गी बिफोर मान्सून येणाऱ्या मान्सूनच्या अगोदर करेन.
यावेळी प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळा जठार, सूर्यकांत भालेकर, खारेपाटण सरपंच प्राची इसवलकर, उपसरपंच महेंद्र गुरव व ग्रामपंचायत सदस्य धनश्री ढेकणे, मनाली होनाळे, किरण कर्ले, क्षितिजा धुमाळे, दक्षता सुतार, अमिषा गुरव, जयदीप देसाई, व्यापारी असोसिएशन अध्यक्ष प्रांजल कुबल, सूर्यकांत भालेकर, सुधीर कुबल, राजू वरुणकर, शेखर शिंदे, शेखर कांबळी, उज्ज्वला चिके, अविनाश गाटे, पिंटू सरपे आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नुकसानग्रस्तांचे medical Asif Manaji, Talgaonkar stationery Santosh Talgaonkar, पान stall Anantrao Gandhi, Padmavati hardware Ketan Padmavati hardware Ketan Alte, Vishnu Mandir Pavitra Kawale यांच्या घराचे नुकसान झाले. त्याची खासदार नारायण राणे यांनी पाहणी केली. इतर नुकसानग्रस्तांचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले. No one Nirdhar news, Kharepatan.